नमस्ते, मी मनीषा खेडकर, मी रांजणगावरून आलेली आहे. मी आता आलेली आहे चंदननगरला. मी 3 महिन्यापूर्वी माझी मैत्रीण आहे, या मॅडमला औषध दिलं होतं अमृत ज्यूस. त्यांना कशासाठी दिलं होतं, त्यांना काय काय आजार होता हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. मॅडम, काय होत होतं तुम्हाला सांगा.
मी 3 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस घेतलं. माझ्या हातांना गाठी होत्या खूप मोठ्या मोठ्या, त्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झाले आणि मूळव्याधाचा त्रास होता. मूळव्याध म्हणजे चांगलं फारच हे कमी झालं आणि अजून गॅस व्हायचा पोटामध्ये, ॲसिडिटी नाही, गॅसच व्हायचा.
ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, गॅस, हां,
मग गॅसचं प्रमाण खूप कमी म्हणजे फारच हे झालं. भूक लागायची व्यवस्थित, म्हणजे मला चांगला रिझल्ट आला अमृत ज्यूसचा.
पूर्णपणे बंद झाला. हां मॅडम, तुमच्या आईसाठी पण दिलं होतं का तुम्ही?
हो, मी माझ्या आईसाठी आणि नंदेसाठी पण घेतलं. माझ्या नंदेला पण पित्ताचा त्रास आहे आणि त्यांना पण जेवण वगैरे नव्हतं व्यवस्थित जात, त्यांना भूक चांगली लागती आणि पोट साफ होतं त्यांचं एकदम. माझ्या आईचा पण हात दुखायचा, हाताला चांगला रिझल्ट आला आणि गुडघ्याची मागची नस दुखायची ना, गुडघ्याला पण चांगला रिझल्ट आला.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
अजून आणि आईला आणि त्यांना 2 बॉटलमध्येच फरक पडला. माझ्या नंदेचं सुरुवातच आहे, अजून अर्धीच बॉटल झाली त्यांची, त्यांना पण चांगला, हा हो, त्यांना चांगला म्हणजे रिझल्ट आला.
म्हणजे 15 दिवसाच्या आतच रिझल्ट आला. मग आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
माझं असं म्हणणं आहे की ज्या लोकांना काही काही त्रास आहे ना, तर घराघरामध्ये हा ज्यूस गेला पाहिजे. घर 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 हर घर
Riyansh
कानाकोपऱ्यात.
हा असं.
okay, thank you madam.
Okay.